संगमनेर शहरामध्ये ईद ए मिलाद हा मुस्लिम बांधवांचा सण सुरू असतानाच मिरवणुकीच्या ठिकाणी दोन मुस्लिम समाजामध्ये वाद निर्माण झालेत. या वादाचं रूपांतर घरी गेल्यावर हाणामारीत झालं. त्यानंतर संगमनेर शहर पोलिसांनी मारहाण करणाऱ्या आरोपींवर गुन्हे दाखल केलेत. लक्ष्मीपुरा येथील नागरिकांना यातील आरोपी कैसर कुरेशी, नवाज कुरेशी, तौसिफ कुरेशी, मुशरफ अर्शद जावेद कुरेशी आणि इतर पंधरा ते वीस आरोपींनी मारहाण केल्याचा आरोप करण्यात आला. शहरातील जमजम कॉलनी, भारतनगर आदी भागामध्ये मोठ्या प्रमाणात जनावरांची कत्तल होतीये. मात्र लक्ष्मीपुरा भागातील नागरिकांना या अवैध कत्तलीचा मोठा त्रास होतोय. या निषेधार्थ येथील महिला आणि नागरिकांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. येथील कत्तलखाने तातडीनं बंद करावेत आणि यातील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्याकडे मुस्लिम बांधवांनी केली आहे. या अवैध कत्तलखान्यांचा विषय संगमनेर शहराला काही नवीन नाही. मात्र मुस्लिम बांधवांनी हे अवैध कत्तलखाने बंद करावेत या मागणीसाठी हा मोर्चा काढल्यामुळं या मोर्चानं लक्ष वेधलं. स्थानिक नागरिकांना अवैध कत्तलखान्याचा मोठा त्रास होतोय याची तक्रार सातत्यानं या भागातील नागरिक करतायत. यातील आरोपींनी आपल्याला मारहाण केल्याचा आरोपही मोर्चेकऱ्यांनी केलाय. तर येथील महिलांना लज्जा उत्पन्न होईल अशा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून तलवार, दांडके, लोखंडी रॉडनं मारहाण केल्याचा आरोप लक्ष्मीपुरा भागातील रहिवाशांनी केलाय. या सर्व गोष्टींची खातरजमा करून जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी दिलंय.
काल ईद ए मिलादची मिरवणूक होती. मिरवणुकी द दरम्यान दोन युवकांमध्ये किरकोळ भांडण झालं होतं. मिरवणूक संपल्यानंतर ते त्यांच्या परिसरात गेल्यानंतर त्या मिरवणुकीतील किरकोळ वादाचं कारण पुढे येऊन दोन समुदायामध्ये मारामारी झाली. त्याच्यामध्ये काही लोकांना दुखापतही झाली. त्यातले काही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, उपचार घेत आहेत. एका फिर्यादीच्या फिर्यादीवरून रात्री दोन वाजून चोवीस मिनिटांनी राईट विथ दुखापतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच आता एका दुसऱ्या गटाचं शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी आले होते, त्यांचेही दोन ते तीन व्यक्ती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांचंही फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करून गुन्ह्याची सत्यता पडताळणी करून करून C C T V footage बघून अधिकाधिक कडक कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे. सध्या शांतता आहे व नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. संगमनेर शहर अतिशय आदर्श शहर असून त्याची प्रतिष्ठा आपल्याला जपायची आहे आणि त्याची जबाबदारी पोलिसांसमवेत सर्व नागरिकांची आहे. म्हणून नागरिकांना माझं नम्र आवाहन आहे की आपण कुठल्याही चुकीच्या अफवेवर विश्वास ठेवू नये. सर्व शांततेत व उत्साहाच्या मार्गाने सर्व सण उत्सव संपलेले आहेत. कत्तलखान्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. जे कत्तलखाने ज्या ठिकाणी चालले, ज्या ठिकाणी यापूर्वी पोलिसांचे छापे झालेले आहेत, त्याच परिसरात राहणारे हे नागरिक आहेत. त्यांनी सांगितले की तिथे अवैध व्यवसाय चालतो कत्तलीचा, तिथे दुर्गंधी येते, नागरिकांच्या आरोग्याला अपाय होतो. त्या संबंधात मी कारवाई तर सुरू करणारच आहे, पण नगरपालिकेला सोबत घेऊन त्या ठिकाणी जे काही घाणीचं साम्राज्य अगर असेल तर ते त्याचं निवारण कसं करता येईल, लोकांच्या आरोग्य कसं अबाधित ठेवता येईल, यासाठी मी पुढाकार घेऊन शिवसाहेबांशी चर्चा करून त्यातून मार्ग काढेल.
त्याचबरोबर या घटनेत दोनही गटांवर परस्पर फिर्यादी दाखल करण्यात आल्या. या भागातील हे कत्तलखाने कायमस्वरूपी बंद करावेत अशी मागणी लक्ष्मीपुरा भागातील रहिवाशांनी केली आहे.